Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बेडग मंगसुळी रस्त्यावरील विद्यानगर सानपवस्ती येथे चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक पलटून चालक गंभीर जखमी झाला. ही घटना सोमवारी दिनांक 9 रोजी सकाळी 6च्या सुमारास घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की ट्रक क्रमांक KA 32 AB 4171 मंगसुळीहून बेडगच्या दिशेने येत होती. दरम्यान म्हैसाळ कालव्यावरील पूल हा रस्त्याच्या तिरकस असल्याने तो पूल पास करून पुढे आल्यावर चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक तेथील सीडी वर्कवरून थेट लगतच्या खड्ड्यात पडला. अपघात इतका भीषण होता की ट्रकची चालकाकडील निम्मी बाजू तेथील बांधात घुसली होती. स्थानिक लोकांनी जेसीबीच्या साहाय्याने खड्डा मारून व काच तोडून गाडीत अडकलेल्या चालकाला बाहेर काढण्यात आलं. यात अडकलेल्या चालकाच्या पायांना गंभीर दुखापत झाली असून त्याला मिरज येथील दवाखान्यात पाठवण्यात आलं. याची मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली असून अधिक तपास सुरू आहे.